नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत bigg boss Marathi सहामधील या आठवड्याच्या वोटिंग ओपनिंगबद्दल. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये नॉमिनेशन टास्क आणि आठ सदस्य थेट एलिमिनेशनच्या धोक्यात आलेले आहेत. तर आता या आठवड्यामध्ये हे जे आठ सदस्य आहेत त्यामधील कोणते बॉटमला आहेत आणि कोणते टॉपला आहेत ते आपण सगळं पाहणार आहोत. मित्रांनो, वोटिंग आता ओपन झाली आहे. आता तुमच्याकडे संधी आहे तुमच्या फेवरेट कंटेस्टंटला सपोर्ट करण्याची. तर आठव्या नंबरवर आहे ओमकार राऊत. मित्रांनो, ओमकार राऊतचं कंट्रीब्युशन ॲक्च्युली घरामध्ये खूप कमी आहे. टास्कच्या दरम्यानच तो थोडासा दिसतो, अदरवाईज तर तो अजिबात दिसत नाही. सातव्या नंबरवर आहे सोनाली राऊत. तर मित्रांनो, सोनाली जरी सगळ्या ग्रुपमध्ये बसत असली तरी तिचा असं स्वतःचा असं काही मुद्दा नसतो. ती फक्त इकडचं तिकडं करायला लागली आहे आणि ते पण इतकं ॲक्टिव्ह नाही आहे ती. हिंदी बिग बॉसमध्ये ती ॲक्च्युली सुपर्ब ॲक्टिव्ह होती, त्या मानाने इकडे खूपच कमी ॲक्टिव्ह आहे. सहाव्या नंबरवर आहे रुचिता जामदार. तर आता रुचिताचं ॲक्च्युली गेम जे आहे ते बोंबाबोंब करायचं असे नका, काही का असे नका, निगेटिव्ह वेनं असं नका, कसा का असे नका, पण ती तिला वोट तर नक्की मिळणार आणि मुळात तिला बाहेर काढणार नाही. पाचव्या नंबरवर आहे दीपाली. दीपाली सय्यद आता स्वतःचा गेम खेळू शकेल असं वाटतंय, कारण आता तिला कळलेलं आहे राकेशचा जो जो सपोर्ट आहे दिव्यासमोर फक्त दिव्यालाच असणार, लाईक दिव्यासमोर कुणालाही तो सपोर्ट करणार नाही. चौथ्या नंबरवर आहे प्रभू शेळके. तर प्रभू शेळकेला ॲक्च्युली सिंपतीच्या जोरावर खूपच जास्त वोट्स मिळत आहेत आणि डेफिनेटली तो तर बाहेर जाणार नाही आहे. तीन नंबरवर आहे विशाल. विशाल कोटियन पण खूप स्मार्ट गेम खेळतो आणि त्याला वोट्स भरपूर मिळत आहेत. दोन नंबरवर आहे प्राजक्ता शुक्रे. तर प्राजक्तालाही खूप छान वोटिंग चालू आहे. आणि एक नंबरवर आपले लीड करतायत ऑरेंज गँगचे करण सोनावणे. तर मित्रांनो, करण सोनावणेला खूप जास्त वोटिंग मिळते. ओमकार आणि सोनालीमध्ये दोघांमध्ये जास्त मतांचा फरक नाही आहे, पण तरीही ओमकार जाण्याची शक्यता या आठवड्यामध्ये जास्त आहे. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू